Techinfo मराठीमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण जी काही नागपूर मंडळाची म्हाडा लॉटरी निघालेली आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत. म्हाडा लॉटरी 2024 नागपूर, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणणार आहोत. आज आपण स्कीम क्रमांक 231बद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. स्कीम क्रमांक 231 चालू करण्याच्या अगोदर आपण काही इम्पॉर्टंट डेट कोणकोणत्या आहेत त्या जाणून घेऊयात. बघा, इथे नागपूर बोर्डासाठी ही लॉटरी निघालेली आहे मार्च 2024मध्ये. त्याची इम्पॉर्टंट डेट बघून घेऊया एक वेळेस. ॲप्लिकेशन स्टार्ट झाले होते 5 मार्चला आणि पेमेंट स्टार्ट झाले होते 7 मार्च 2024ला. त्याची ॲप्लिकेशन एंड डेट दिलेली त्यांनी आता 4 जून आणि ऑनलाईन पेमेंटची शेवटची तारीख आहे 5 जून आणि RTGS आणि NEFT करायची असेल तर ती सुद्धा 7 जून लास्ट डेट त्यांनी दिलेली आहे. म्हणजे काही दिवस शिल्लक राहिलेले आहे. इथे ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे त्यांची 12 जूनला आणि फायनल लिस्ट लागणार आहे 20 जूनला. आणि लॉटरीची ती ड्रॉ डेट आहे ती त्यांनी अजून दिलेली नाही. ड्रॉ डेट आणि रिफंड केव्हा स्टार्ट होणार त्याबद्दल त्यांनी माहिती दिलेली नाही आहे. आता आपण स्कीम क्रमांक 231बद्दल जाणून घेऊया. हे बघा, इथे 231 स्कीम क्रमांक दिलेला आहे. बघा, म्हाडा सिटी, सुभाष रोड, नागपूर. इथे त्यांनी त्या फ्लॅटचे सगळा ॲड्रेस इथे दिलेला आहे. Plot number 2, house number 175, ward number 06, MHADA city, Ganesh Peth, express mill number 5, opposite Gita Mandir, Subhash road, Nagpur. हा तिथे संपूर्ण ॲड्रेस दिलेला आहे. इथे वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी घरे उपलब्ध, प्रत्येक कॅटेगरीसाठी इथे घरे उपलब्ध आहे. इथे बघून घ्या अगोदर बिल्डिंग कशी आहे. इथे बघा, इथे म्हाडा लॉटरीच्या ॲपवर त्यांनी पूर्ण ती बिल्डिंग कशी असणार आहे त्याबद्दल माहिती दिलेली. बघा, ही व्हाईट कलरची बिल्डिंग आहे, ही म्हाडाची बिल्डिंग त्यांनी दिलेली आहे. हे रेडी टू मूव्ह असणार आहे. म्हणजे ह्या फ्लॅटचे काम ऑलमोस्ट पूर्ण झालेले आहे, कारण की त्याची जी काय डेट ऑफ कम्प्लिशन त्यांनी दिलेली आहे ती 2023 दिलेली आहे. म्हणजे हे काम झालेली, ही बिल्डिंग ऑलरेडी तयार आहे. अशा प्रकारे ती बिल्डिंग राहणार आहे. तर आपण थोडक्यात या स्कीम क्रमांक 231बद्दल जाणून घेऊयात. बघा, इथे त्यांनी कार्पेट एरिया आणि बिल्डअप एरिया इथे दिलेला आहेत. कार्पेट एरिया आहे त्याचा 72.39 ते 74.94 स्क्वेअर मीटर. त्याची कॉस्ट, त्याची रक्कम आहे 61,79,250 ते 62,62,540 रुपये अशी त्याची किंमत, सदनिकेची ती विक्री किंमत त्यांनी दिलेली आहे. EMT amount ही 15,000 भरायची आहे, प्लस ते ॲप्लिकेशनचे चार्जेस प्लस GST असे टोटल 15,708 रुपये आपल्याला EMT तिथे भरायची आहे. टोटल 224 घरे इथे उपलब्ध आहे आणि इथे महारेरा नंबरसुद्धा त्यांनी दिलेला आहे. आता आपण बघून घेऊया कॅटेगरीनुसार कोणत्या कॅटेगरीला किती घरे उपलब्ध आहे त्याबद्दलच आपण थोडक्यात जाणून घेऊया.
हे बघा, ही नागपूर मंडळासाठी म्हाडाची ती काही ॲड निघाली आहे. तिच्यात दिलेलं आहे की त्यांनी कोणत्या कॅटेगरीसाठी किती घरे उपलब्ध आहे. तर आपण आता स्कीम क्रमांक 231 बघत आहोत. हो, म्हाडा सिटी सुभाष रोड नागपूर ते MIGसाठी हे घरे उपलब्ध आहे, मध्यम उत्पन्न गटासाठी आहे. बघा, आपण अनामत रक्कम बघितली 5,000 सॉरी 15,708 रुपये तिथे आपल्याला पे करायची आहे. सदनिकेची किंमतसुद्धा इथे दिलेली आहे आणि त्याचं कार्पेट एरिया वगैरे सुद्धा इथे दिलेला आहे, आपण तो मागेच बघितला. आणि इथे बघा टोटल घरे दिलेली आहे 224. आता आपण कॅटेगरीनुसार बघूया कोणत्या कॅटेगरीला किती घरे इथे उपलब्ध आहे. बघा, इथे SC कॅटेगरीला 25, ST कॅटेगरीला 13, NT कॅटेगरीला 3, DT कॅटेगरीला 4, जर्नलिस्टसाठी 6 घरे आहेत, फ्रीडम फायटरसाठी 5 घरे आहे, फिजिकली हँडिकॅपसाठी 7 घरे आहेत, डिफेन्स फॅमिलीसाठी 5 घरे इथे दिलेली आहे, एक्स सर्व्हिसमॅनसाठी 11 घरे दिलेली आहेत, MP MLA MLCसाठी असे 5 घरे उपलब्ध आहेत, म्हाडा एम्प्लॉईसाठी 5 घरे उपलब्ध आहे, स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी 11 घरे दिलेली आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी 5 घरे उपलब्ध आहे, आर्टिस्टसाठी 5 घरे इथे उपलब्ध आहे आणि जनरल पब्लिकसाठी टोटल 114 घरे इथे उपलब्ध आहे. असे टोटल इथे 224 घरे उपलब्ध आहे. बघा, इथे महारेरा नंबरसुद्धा दिलेला आहे. इथे ह्या महारेरा नंबरवर जाऊन आपण ह्या सदनिकेची संपूर्ण माहिती चेक करू शकतो. तेथे काही लिटिगेशन आहे का, डेट ऑफ कंप्लीशन काय आहे, फ्लोअर प्लॅन वगैरे सगळे इथे महारेरावर दिलेलं आहे. तर चला आपण महारेरावरती जाऊन त्याचं लिटिगेशन आणि डेट ऑफ कंप्लीशन चेक करून घेऊया. बघा, आपण इथे महारेरावर आलेलो आहे. तिथे महारेरा नंबर तिथे बघा, याचा महारेरा नंबर दिलेला आहे P50 5052 672 असा त्याचा महारेरा नंबर आहे. आपण बघा महारेरावर येऊन तो महारेरा टाकून इथे महारेरा इथे त्याचा ओपन झालेला आहे. आपण आता थोडक्यात त्या प्रोजेक्टबद्दल माहिती जाणून घेऊयात. बघा, म्हाडा नागपूर बोर्ड पब्लिक ऑथॉरिटी. बघा, इथे डेट ऑफ कंप्लीशन आणि लिटिगेशन आहे की नाही त्याबद्दल दिलं आहे. प्रपोज डेट ऑफ कंप्लीशन आहे त्याची 31/12/2023 आणि इथे कुठल्याही प्रकारचे लिटिगेशन नाही आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे की इथे कोणत्याही प्रकारचे लिटिगेशन नाही आहे आणि प्रपोज डेट ऑफ 31/12/2023 दिलेली आहे. आणि एक अजून चांगली गोष्ट म्हणजे इथे सगळ्या फ्लॅटला बाल्कनी दिलेली आहे. लिव्हिंग आणि बेडरूमला इथे बाल्कनी दिलेली आहे. इथे 3 बिल्डिंग राहणार आहेत तिथे 2A, 2B आणि 2C. बघा, इथे 2A 2Aमध्ये टोटल 64 फ्लॅट उपलब्ध आहे. सँक्शन फ्लोअर 16 फ्लोअरची ही बिल्डिंग राहणार आहे. त्या 2Aमध्ये 16 फ्लोअर प्लस तिथे 64 फ्लॅट अपार्टमेंट तिथे उपलब्ध आहे आणि क्लोज पार्किंग दिलेली आहे. 2Bमध्ये 16 फ्लोअरची बिल्डिंग राहणार आहे आणि टोटल 96 फ्लॅट तिथे उपलब्ध आहे आणि तिथे क्लोज पार्किंग दिलेली आहे ग्राउंड फ्लोअरला. आणि विंग 2Cमध्ये टोटल 64 घरे उपलब्ध राहणार आहे आणि सँक्शन फ्लोअर आहे 16 आणि इथे सुद्धा क्लोज पार्किंग राहणार आहे. हे सगळे 2 BHKचे फ्लॅट इथे उपलब्ध आहेत. तर चला आपण आता फ्लोअर प्लॅन बघून घेऊया की लेआउट कसा आहे घराचा, त्याबद्दल जाणून घेऊया. बघा, इथे त्यांनी फ्लोअर प्लॅन दिलेला आहे 3Dमध्ये, आपण त्याबद्दल आता बघून घेऊया. बघा, टोटल 224 फ्लॅट MIGसाठी हे उपलब्ध आहे. Plot number 2, MHADA city, Nagpur. बघा, इथे एंट्री केला केला लॉबीतून एंट्री केल्यानंतर इथे हे लिव्हिंग प्लस डायनिंग दिलेलं आहे. लिव्हिंगला बघा इथे बाल्कनी दिलेली आहे. बाल्कनी चांगली, त्याची साईजसुद्धा चांगली आहे. लिव्हिंगच्याच बाजूला त्यांनी किचन दिलेलं आहे. किचनच्या समोर बघा वॉशिंग एरिया आहे आणि त्याच्याच बाजूला टॉयलेट बाथरूम आणि त्या टॉयलेट बाथरूमच्या समोर म्हणजे किचनच्या बाजूला त्यांनी एक बेडरूम दिलेली आहे. नंतर त्याच बेडरूमच्या बाजूला म्हणजे ते एक्झॅक्ट समोर तो लिव्हिंगच्या समोर येतो तो ती आहे एक मास्टर बेडरूम त्यांनी दिलेली आहे. मास्टर बेडरूममध्ये टॉयलेट बाथरूम आणि बाल्कनी दिलेली आहे. मग हा खूप चांगल्या प्रकारचा इथे त्यांनी प्लॅन दिलेला आहे. आणि बघा इथे 2 BHKचे लक्झरियस अपार्टमेंट इथे उपलब्ध आहे. म्हणजे एक मास्टर बेडरूम, एक हा बेडरूम, किचन आणि लिव्हिंग प्लस डायनिंग अशा प्रकारे हा पूर्ण म्हाडाचा फ्लॅट इथे दिलेला आहे. बघा इथे MIG flat 2 BHK इथे कार्पेट एरिया त्यांनी दिलेला आहे. प्लस अप्रॉक्सिमेटली प्राईस काय आहे त्याबद्दलसुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. ह्या फ्लॅटचे ॲडव्हान्टेज सांगायचं म्हणजे प्रत्येक फ्लॅटला बाल्कनी आहे, लिव्हिंगला प्लस बेडरूमला. दुसरा ॲडव्हान्टेज म्हणजे रेडी टू मूव्ह आहे, म्हणजे ह्या फ्लॅटचे सगळे कामं झालेले आहे. बघा बिल्डिंगसुद्धा इथे दिलेली आहे आणि त्याचं डेट ऑफ कम्प्लिशन आपण बघितलं की 31/12/2023, म्हणजे ते ऑलरेडी काम झालेलं असावं. हे त्याचे काही ॲडव्हान्टेज आहे. कधी तुम्हाला हा प्रोजेक्ट आवडत असेल, तुम्हाला कधी नागपूरमध्ये घर हवं असेल तर तुम्ही इथे नक्की अप्लाय करू शकता. तुम्हाला कधी एवढी कॉस्ट परवडत असेल तर.
Thank you. तुम्हाला कधी व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही नागपूर म्हाडा लॉटरीबद्दल जे काही अपडेट येणार आहे त्याची संपूर्ण माहिती मी ह्या चॅनलवर टाकणार आहे. त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळायला हवं असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जे काही हे रिमेनिंग 2 स्कीम आहे त्याबद्दलसुद्धा मी इथे व्हिडिओ टाकणार आहे. Thank you so much.